बातमी आहे संदीप देशपांडे यांच्या वक्तव्यासंदर्भात अमोल मिटकरी यांच्यावरती टीका केली आहे. अमोल मिटकरींनी नीच राजकारण करू नये असं संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी अमोल मिटकरी यांच्यावर टीका केली आहे. आपली लायकी काय आणि आपण काय बोलतो असा टोलाही त्यांनी लगावला आहे.
असं आहे की आपली लायकी काय, आपली पातळी काय हे समजून न घेता जर काही लोक वक्तव्य करत असतील तर आमचे महाराष्ट्र सैनिक त्याला प्रसाद देणार, तर त्याप्रमाणे दिला. दुर्दैवाने त्यातला एका एक आमचा आंदोलनकर्ता, आमचा उपजिल्हाध्यक्ष होता जय मालोकार, त्याचं हार्ट अटॅकने दुःखद निधन झालं. खरं तर तो फक्त अठ्ठावीस वर्षाचा होता, म्हणजे कुठेही ते सिमटम्स दिसत नव्हते. तर काही काल माध्यमांनी सुद्धा चालवलं की त्याला आंदोलनाचं टेन्शन आलं आणि मला असं वाटतं ह्याच्यामध्ये तरी राजकारण करू नये.